कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्स आणि कोल्हापूर प्रेस क्लब यांच्या वतीनं आज केंद्रीय अर्थसंकल्पाबद्दल चर्चासत्र झालं. या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य, त्यातील तरतुदी याबद्दल विश्लेषण करून अर्थसंकल्पाचा व्यापार उद्योगांवर आणि सर्वसामान्य नागरिकांवर होणारा परिणाम याबद्दल चर्चा झाली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाबाबत कोल्हापुरातून संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. या अर्थसंकल्पाची संपूर्ण अंमलबजावणी झाली तर भारतीय अर्थव्यवस्थेला झळाळी येईल या मुद्द्याकडं अनेकांनी लक्ष वेधलं. पायाभूत सुविधांसाठी झालेली भरघोस तरतूद, शेती आणि रोजगाराबद्दल झालेली तरतूद चांगली असल्याचा मुद्दा अनेकांनी बोलून दाखवला. पाहूया केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत कोल्हापुरातील विविध मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
प्रतिबिंबित झाल्याचं दिसतं. एकूण अर्थसंकल्प हा विकासाला चालना देणारा, रोजगाराला प्राधान्य देणारा आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या परिसेवांचा विकास करणारा अशा प्रकारचा आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून सोन्यावरील कर कमी केला ही आनंदाची बातमी असू शकते, पण त्याचबरोबर महिलांना रोजगाराच्या दृष्टिकोनातून बचत गटाच्या मार्फत देखील या अंदाजपत्रकामध्ये काही महत्त्वाच्या तरतुदी या केलेल्या आहेत, त्याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागतं. अंदाजपत्रकामध्ये स्वस्त काय झालं असं नेहमी विचारलं जातं. त्याच्या बाबतीत आपल्याला असं दिसतं की मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रिक गाड्या या स्वस्त होण्याची शक्यता याच्यातून दिसते, कारण त्याच्यावरचे कर हे कमी केलेले आहेत. मात्र पी व्ही सी म्हणजेच प्लास्टिकच्या ज्या काही बॅनर्स वगैरे असतात, जे आयात केले जातात, त्याच्यावरती कर वाढवलेला आहे.
खास करून शेतीला प्राधान्य देणे, म एम एस एम ई ज्याला सूक्ष्म लघु उद्योग यांना प्राधान्य देणे आणि रोजगार निर्मितीवर भर देणारा असा हा अर्थसंकल्प म्हणावा लागेल.
तर पगारदार व्यक्तींना एक सतरा ते अठरा हजार रुपये आयकरमध्ये वाचणार आहेत, त्यांचा तो फायदा होणार आहे. पण जो लाँग टर्म आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन वाढवलेला आहे त्याच्यामुळे खूप मोठा एक प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे इंडेक्सेशन बेनिफिट जो आहे प्रॉपर्टीच्या बाबतीत तो काढून टाकलेला आहे. त्यामुळे आत्ता जर तुम्ही तुमचं सोनं किंवा तुमची एखादी प्रॉपर्टी विकलात तर त्याच्यामध्ये जे इंडेक्सेशन बेनिफिट मिळत होतं ते संपूर्णपणे काढून टाकलेलं आहे. त्याचा एक मोठा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे.
इन्कम टॅक्समध्ये आज व्यापारी उद्योजक बघताना इन्कम टॅक्समध्ये आम्हा आमच्या हातातून जी एस टी आणि इन्कम टॅक्समध्ये जी काढून घेतात, आमच्या आम्हाला काय देतात हे आम्हाला पाहिजे होतं, पण आम्हाला काही दिलेलं नाही, पण आमच्याकडनं निश्चित काढूनच घेतलेलं आहे.
स्टँडर्ड डिडक्शनमध्ये दिलेली दहा हजारची सूट आणि इतर टॅक्सेशनमध्ये झालेले किरकोळ बदल पाहता सर्वसामान्यांना फारसा आशादायक काही चित्र नाही आहे. त्याचबरोबर लाँग टर्म कॅपिटल गेन आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये केलेले बदल हे पूर्णतः येणाऱ्या काळात नवीन ज्या ट्रान्झॅक्शन्स होतील किंवा जे खरेदी विक्री होईल त्यावर पूर्णतः याचा परिणाम होणार आहे.
यावर्षीसुद्धा डिफेन्समध्ये सुद्धा साडेचार लाख कोटीचं त्यांनी अलोकेशन केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये डिफेन्स हा मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहेत, निर्यातीसाठी संधी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे डिफेन्स क्षेत्रामध्ये सुद्धा गुंतवणूकदारांचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर सूर्यघर योजना, ग्रीन एनर्जीवर ह्या प बजेटमध्ये सरकारने खर्च करण्याचे बजेट केलेले आहे.